देवतारी त्याला कोण मारी, ही म्हण तर आपण सगळ्यांनी ऐकलीच असेल. आणि याच म्हणीचा प्रत्यय देणारी घटना Chhatrapati Sambhajinagar शहरामध्ये घडली. अनैतिक संबंधातून झालेलं एक लहानसं बाळ स्वतःच्याच आईने त्याला मरणाच्या दारात सोडून दिलं. ही घटना गुरुवारी 28 ऑगस्ट रोजी शहरातील पुंडलिकनगर भागात घडली. पतीपासून विभक्त राहणाऱ्या 24 वर्षीय तरुणीला अनैतिक संबंधातून मूल राहिलं. त्याची प्रसूती तिने एकटीनेच तिच्या घरी केली. कुटुंबापासून लपण्यासाठी घरीच बाळाची नाळ कापून 2 तासातच त्या बाळाला गोणीमध्ये गुंडाळून रस्त्यावरील कचरापेटीत फेकून दिलं. विशेष म्हणजे पहाटे पाऊस, थंडी आणि या थंडीतच रस्त्यावरील फिरणाऱ्या मोकाट कुत्र्यांनी एकदा नाही तर 2 वेळा त्या गोणीत काहीतरी असल्याचं बघून लचके तोडण्याचा प्रयत्न केला. हा सगळा प्रकार तेथील असणाऱ्या एका CCTVमध्ये कैद झाला. तसंच ही गोणी एकदा बस खाली देखील आली आणि यावरूनच बस गेल्यानंतरही त्या गोणीमधल्या बाळाला काहीच झालं नाही. पहाटेच रस्त्यावरून फिरायला जाणाऱ्या नागरिकांना रस्त्यातच रडणाऱ्या बाळाचा आवाज ऐकू आला आणि त्यांचं लक्ष त्या कचरापेटीकडे गेलं. तिथे गेल्यानंतर त्यांनी पाहिलं त्या गोणीत असलेल्या बाळाला कुत्रे चावा घेत आहेत. हे पाहिल्यानंतर लगेचच त्यांनी कुत्र्यांना हाकलून ती गोणी उघडून पाहिली तर त्यात रक्ताने भरलेलं बाळ दिसलं. हे बघता जवळच्या आजीने घरात जाऊन शाल आणून त्या शालीमध्ये बाळाला घेतलं आणि ते नागरिक जवळच्या खासगी रुग्णालयात त्या बाळाला घेऊन गेले. पण तेथील डॉक्टरांनी त्यावर उपचार करण्यास नकार दिला. लगेचच त्यांनी त्या बाळाला सरकारी रुग्णालयात नेलं. त्या लहानशा बाळाला कुत्र्यांची 2 दातं लागली असून त्यावर जखम झाली होती. डॉक्टरांनी त्यावर लगेचच उपचार केले. पोलीस ठाण्यात ही बातमी कळताच पोलिसांनी पुंडलिकनगर भागातील CCTVची तपासणी केली. त्यावरून कचरापेटीत सोडणारी महिला कोण आहे त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. कचरापेटीत बाळाला टाकणारी ही महिला पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्या भागामध्ये भाड्याने राहत होती. बाळाला कचरापेटीत टाकल्यानंतर त्या महिलेने सकाळी सर्व सामानासह ते घर सोडल्याची बातमी पोलीस देत आहे. यावर पोलीस पुढील तपास करत आहेत. पण जन्मदात्या आईनेच तिच्या बाळाला कचरापेटीत टाकून त्या बाळाची जबाबदारी झटकून तेथून पळून जाणे म्हणजे आई जी बाळाची सर्वस्व असते त्याच नावाला काळीमा फासणारी ही घटना होती.